नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण संजीवजी करपे यांच्याशी बोलणार आहोत. अ, बांबूमध्ये जे काही आज अ, वेगवेगळ्या पद्धतीचं काम सुरू आहे, महाराष्ट्र शासन आहे, अ, संजीव सरांचं स्वतःचं काम आहे. अ, बांबूची लागवड आणि बांबूचा उद्योग जो महाराष्ट्रात आणि देशभर वाढत आहे, अ, त्याच्यामधले एक महत्त्वाचे घटक म्हणून आज संजीव करपे यांच्याकडे बघितलं जातं की या सगळ्या उद्योगाला अ, जागतिक पातळीवर नेण्यामध्ये त्यांचे जे प्रयत्न आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. सर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला सर. नमस्कार सर.
अ, मला सांगायला खूप आनंद वाटतो की महाराष्ट्र शासनाने बांबू ह्या विषयाला अत्यंत सिरियसली घेतलेलं आहे. सन्माननीय पाशा पटेल यांच्या नेतृत्वाखाली अम, बांबूमध्ये आता जे काम चाललं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं एक टास्क फोर्स सेटअप करण्यात आलेलं आहे, जे टास्क फोर्स अ, अ, मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली आहे. त्याचे उपाध्यक्ष दोन उपमुख्यमंत्री आहेत. तर टास्क फोर्सवर तेरा मंत्री आणि चौदा सेक्रेटरीना घेण्यात आलेलं आहे. इतकं अत्यंत पॉवरफुल अशा प्रकारचं हे टास्क फोर्स बनलं असून ह्या टास्क फोर्सच्या आता फुल अशा प्रकारचं हे टास्क फोर्स बनलं असून ह्या टास्क फोर्सच्या आता जी एक्झिक्युटिव्ह कमिटी बनली आहे त्याचं अध्यक्षपद सन्माननीय पाशा पटेल यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आणि या एक्झिक्युटिव्ह कमिटीवर सुद्धा एकोणीस महाशासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सेक्रेटरी घेण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे शासन बांबू डेव्हलपमेंटवर किती सिरियस आहे हे या निमित्ताने दिसतंय आणि पर्यावरणमधला बांबूचा जो महत्त्वाचा रोल आहे त्या संदर्भात हे टास्क फोर्स बनलेलं आहे. अ, ह्या टास्क फोर्समध्ये बांबू डेव्हलपमेंटच्या विविध अंगाने फार डीपली विचार केला जातो आहे. बांबू शेतकरी ग्रो करायला लागल्यानंतर त्या बांबूचा इंडस्ट्रीयल वापर कसा होईल, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यासाठी काय करायला लागेल, कुठच्या कुठच्या इंडस्ट्रीजना किती प्रमाणात बांबू लागणार, तिची जात कुठची आहे, कुठची लागणार आहे, तो कुठे उपलब्ध होणार आहे, कुठची इंडस्ट्री कुठे सेटअप करता येईल, ह्याच्यावर खूप खूप गहनपणे विचार करून ह्याच्यावर प्लॅनिंग बनवलं जात आहे. प्रत्येक इंडस्ट्रीचं म्हणणं आहे की त्यांना कदाचित तीन हजार हेक्टर, पाच हजार हेक्टर एवढा बांबू पन्नास किलोमीटर पेरिफेरीमध्ये विशिष्ट एका जातीचा बांबू लागतो. तर त्या संदर्भात आत्ता जे प्लॅनिंग चाललं आहे, दहा लाख हेक्टरचं बांबू प्लांटेशन करण्याचा अ, जो मनोदय व्यक्त केला आहे मुख्यमंत्री साहेबांनी, त्याचं अशा प्रकारचं प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. इंडस्ट्रीला आपण सा बरोबर घेऊन काम करतोय. ज्या ज्या इंडस्ट्रीना bamboo as a raw material वापरायचं आहे त्यांच्याबरोबर वन टू वन महाराष्ट्र शासन बोलणं करतं आहे.
त्यांच्यासाठी नवीन महाराष्ट्र महाराष्ट्राची इंडस्ट्रियल पॉलिसी आणण्याचं पण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे, त्याच्यावर पण काम सुरू झालेलं आहे. तर मला सांगायला आनंद वाटतो की अत्यंत सिरियसली हे काम चालू असून कदाचित पूर्ण भारतामध्ये कुठेही इतक्या विविध अँगलने बांबूवर काम झालं नसेल एवढं काम महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. पाशा पटेलजी या सगळ्या नेतृ या सगळ्या मुवमेंटचं नेतृत्व करतायत आणि अत्यंत सायंटिफिक पद्धतीने जे ज्या लोकांनी बांबूमध्ये यापूर्वी अनुभव आहे, चांगला अनुभव आहे, ज्यांनी सक्सेस स्टोरी क्रिएट केला आहे, ह्या सगळ्या लोकांचा अनुभव बरोबर घेऊन त्यांच्या त्यांच्याशी सल्लामसलत करून हे काम पुढे नेलं जात आहे. आपण आता बत्तीस असे सायंटिस्ट निवडले आहेत भारतातले ज्यांनी बांबू रिलेटेड रिसर्च कमीत कमी दहा वर्ष केलं आहे. सायंटिस्टना एकत्र आणून भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने जे एक हजार कोटी रुपये बांबू रिसर्चसाठी देण्याचं मान्य केलं आहे, तर ह्या ह्या सायंटिस्टना, टॉप सायंटिस्टना एकत्र आणून त्यांचं रिसर्चचं funding Indian Institute of Science Bangalore यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्या संदर्भात सुद्धा फार डिटेलमध्ये प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. आपल्या देशातल्या एका अनेक सिनियर सायंटिस्टची एक कमिटी बनणार आहे, जी कमिटी हा ओव्हरऑल जो खर्च सरकार करत आहे त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे, त्याचं मॉनिटरिंग करणार आहे. तर अशा प्रकारचं जे काम आता चालू आहे त्याच्यामुळे बांबूला खूप चा लवकरच चांगले दिवस येतील. अनेक वेळा शेतकऱ्यांना वाटतं की आमच्याकडे कोण बघत नाही, तर तसं नाही आहे. जे काही प्लॅनिंग चाललं आहे त्याच्यामुळे शेतकरी हाच सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. बांबूला जर चांगला दर मिळाला नाही, बांबूची जर विक्री झाली नाही, तर कसं ते डेव्हलपमेंटला काही अर्थ राहणार नाही. तर डेव्हलपमेंटचं जे काही प्लॅनिंग होतं त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की बांबूला चांगला दर कसा मिळेल, बांबू सहज कसा विकता येईल, तर ह्या संदर्भात काम केलं जात आहे. आमचा जो वीस वीस वर्ष कॉनबॅकचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये दहा हजार शेतकऱ्यांना कमर्शियल वायबल बांबूची शेती करून आम्ही दाखवलेलं आहे. आपल्याच राज्यातील एका जिल्ह्यामध्ये बांबू फार्मिंग हे कमर्शियल वायबल होतं, याचं वीस वर्षाचा अनुभव आणि दहा हजार शेतकऱ्यांची सक्सेस स्टोरी घेऊन आता आम्ही इतरांना सांगतोय की बाबांनो आता तुम्ही पण बांबूची लागवड करा. तर आमचा जो अनुभव आहे त्याचा पण शासन चा फायदा घेतोय आणि या सगळ्या प्लॅनिंगमध्ये या सगळ्या गोष्टीचा वापर केला जातोय. देशातले नाही तर परदेशातले सुद्धा तज्ज्ञ लोक यांचा सुद्धा आम्ही समाविष्ट करून घेतला आहे या सगळ्यामध्ये. देशातल्या टॉप रिसर्च इन्स्टिट्यूट यांना पण आपण बरोबर घेतलेलं आहे आणि एनबार सारखी आंतरराष्ट्रीय संस्था ही पण आपल्या बरोबर आहे. तर अशा प्रकारे असं परिपूर्ण असं काम आता बांबू क्षेत्रात व्हायला लागलं आहे. मी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन की त्यांनी अतिशय सिरियसली या बांबूकडे बघायला सुरुवात केलेली आहे.
नितीन गडकरी साहेब असो किंवा नरेंद्र मोदी असो, हे सगळेजण अशा प्रकारचे बांबू प्रमोशनचं खूप चांगलं काम करतात. धन्यवाद.
जे आपण विचार सांगितले त्याबद्दल खूप अ, धन्यवाद आपल्याला. कारण आज बांबूमध्ये ज्यावेळी विचार करत असतो आपण, तर त्याचं पुढं काय चालू आहे हे लोकांना समजत नाही. तर त्या आपल्या ह्या माध्यमातून बांबूची दिशा कोणती आहे हे कळण्याला खूपशी मदत होईल. अ, आपल्या या विचाराबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद सर.
धन्यवाद.
Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. बांबूतील एक महत्त्वपूर्ण चॅनेल बांबू महान्यूज.